sangli जिल्ह्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवत काँग्रेसच्या बंडखोर नेत्या आणि sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री मदन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता असताना जयश्री पाटील यांनी थेट भाजपचा हात धरल्याने अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे सांगलीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत राजकारणात मोठे बदल होणार हे निश्चित. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. जयश्री पाटील यांचा भाजप प्रवेश हा केवळ राजकीय स्थलांतर नाही, तर एक रणनीतीपूर्ण खेळी मानली जात आहे. त्यांचे पती दिवंगत मदन पाटील यांचा मुस्लिम आणि दलित समाजात मोठा जनाधार होता. हेच जनाधार राष्ट्रवादीत घेऊन जाण्याची कार्यकर्त्यांची अपेक्षा होती. मात्र जयश्री पाटील यांनी भाजप निवडलं, कारण हा पक्ष सध्या सत्तेत असून त्यांच्यासाठी सुरक्षित आणि फायदेशीर वाटतो असा त्यांचा हिशोब दिसतो. या पार्श्वभूमीवर भाजपचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांना कायदेशीर मदतीचे आश्वासन दिले आहे. वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेतील गैरव्यवहार प्रकरणात त्यांच्यावर वारसदार म्हणून जबाबदारी निश्चित झाली आहे. त्या प्रकरणातून मुक्त होण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश आणि सत्ताधाऱ्यांच्या पाठबळाचा वापर हे स्पष्ट संकेत आहेत. जयश्री पाटील यांचा प्रवेश भाजपसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये फायदेशीर ठरू शकतो. मदन भाऊ समर्थक कार्यकर्ते मुरब्बी आणि प्रबळ आहेत. विशेषतः मिरज पूर्व व पश्चिम तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये या कार्यकर्त्यांचा प्रभाव निर्णायक ठरू शकतो. मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांचा मुख्य आधार असलेला मुस्लिम आणि दलित समाज भाजपकडे वळेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. काही ठिकाणी या गटांशिवायही त्यांची स्वतःची ताकद आहे, ती भाजपला स्पष्ट फायदा देऊ शकते. या साऱ्या पार्श्वभूमीवर खासदार vishal patil यांचे वजन काँग्रेसमध्ये वाढू शकते. sangli काँग्रेसमध्ये आजवर त्यांना कायम दोन पावले मागे घ्यावी लागली होती. मदन भाऊंच्या गटाची बाजू नेहमीच जड होती. मात्र आता जयश्री पाटील भाजपमध्ये गेल्यामुळे vishal patil हे काँग्रेसमध्ये प्रमुख नेतृत्व म्हणून पुढे येऊ शकतात. त्यांना आमदार विश्वजित कदम यांची पाठबळ मिळाल्यास sangli काँग्रेसचे गणित त्यांच्या बाजूने जाऊ शकते. vishal patil यांचं वसंतदादा घराण्यातून असलेलं नातं, वडील दिवंगत प्रकाश बापू पाटील यांची ओळख हे सर्व घटक काँग्रेसमध्ये त्यांना पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणू शकतात. विशेष म्हणजे विश्वजित कदम यांचा देखील sangli स्वतंत्र प्रभाव आहे. दोघं एकत्र आले तर काँग्रेसची ताकद निश्चितपणे वाढू शकते. वसंतदादा घराण्यावर प्रेम करणारा मतदार वर्ग आणि जातीचं बळ हे जर या दोघांच्या गटांना मिळालं तर आगामी महापालिका निवडणुकीत काँग्रेस प्रभावी लढा देऊ शकते. तरीही काही आव्हान शिल्लक आहेत. जयश्री पाटील यांच्या गटातील सर्वांना भाजपमध्ये तितक्याच संधी मिळतीलच असं नाही. त्यामुळे नाराज झालेल्या कार्यकर्त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून केला जाऊ शकतो. विशेषतः मुस्लिम कार्यकर्ते अजूनही जयश्री पाटील यांना साथ देण्यास तयार नाहीत.
यामुळे काँग्रेसच्या बाजूला मोठी शक्ती एकत्र होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे जर विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यासोबत समझोता साधू शकले तर महाविकास आघाडीला सांगलीमध्ये भाजप विरोधात मजबूत लढा उभा करता येऊ शकतो आणि विशाल पाटील देखील याच दिशेने प्रयत्न करताना दिसत आहेत. भाजपच्या दृष्टीने sangli हे एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे. विरोधकांमध्ये फूट पाडून भाजपने अनेक ठिकाणी सत्ता हस्तगत केली आहे. यावेळीही सांगलीत तसे मोहरे मांडले जात आहेत. भाजपकडे आता जयश्री पाटील यांचा गट आहे तर काँग्रेसकडे विशाल व विश्वजित यांचे एकत्रित नेतृत्व. यामधून निर्माण होणारी राजकीय लढत ही थेट भाजप विरुद्ध काँग्रेस अशी असेल हे निश्चित. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे सांगलीसाठी काही महत्त्वाचे नेते आहेत, त्यांचाही योग्य वापर करून भाजप विरोधकांना अडचणीत टाकण्याचा प्रयत्न करू शकतो. एकंदरीत सांगलीतील राजकारण पुन्हा नव्याने रंगत आहे आणि जयश्री पाटील यांचा भाजप प्रवेश हा त्यातील निर्णायक पाऊल ठरू शकतो. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.